84 सालापासून गाडी आणतोय, बैल घेतोय, पळवतोय, विकतोय.
हा.
84 सालापासून म्हैसूर बैल कधी दारात आणला. 15,000 तुम्हाला दिलं, गाडी नोंदायची, ड्रायव्हरचं आलं, त्याच्या मागं पोर 20,000 रुपये खर्च झाला ह्यो. हा, आणि त्यात गट पास होण्या तर त्यानं काय करायचं?
ती बी गट पास होते का नाही?
मुंबईत 3 शर्ती करायचो.
हम्म.
तिथनं याच क्षेत्र मावलेलं नदीत धुयाची बैल, तिथनं आड्याला जायचं, आड्यात बैल न्यायची, तिथं एक नंबर करायचं, मग घरी येत होतो आम्ही.
हम्म.
टॉपला सलगर महाराष्ट्रात आणला आपण, म्हणजे आड्या क्षेत्रात. अशी बैल लई विकली मी. वर्षाकाठी एक 50-60 बैल विकत होतो, चांगला बैल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पेडगावच्या मैदानात आलो होतो. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आदतचं मैदान म्हणून ज्याला संबोधलं जातंय ते आज मित्रांनो भरलं आहे पेडगाव फाटीवरती. तर आपल्याबरोबर आहेत संजय दादा, संजय ड्रायवर वाळुंजकर. तर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील रत्न पारखी म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो, कारण का भरपूर सारी बैलं ही त्यांच्या देखरेखीखाली, त्यांच्या अंडर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली बनलीत आणि त्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवून टाकलाय. अशा प्रकारचे संजय दादा आपल्याबरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आत्ता तुमच्या हाताखालून भरपूर सारी बैलं तयार होऊन गेलीत आणि त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलंय. आत्ताच एक वासरू बारकं ह्यानं गट पास केलाय, जबरदस्त पळ केलाय. काय सांगाल तुम्ही याच्याविषयी?
हे वासरू आपणच घेतलेलं वासरू आहे. बैल म्हणजे जाती प्युअर जातीचा, खिलार जातीचा बैल. बैल सगळी बाजू चांगली आहे बैलाची, म्हणून बैल घेतला आपण. आणि बैल हे पळणार 100% आपल्याला माहीत.
दादा, तर हे जे तुमची जी नजर आहे, आपण म्हणतो दृष्टी, कारण का कसं असतं शेवटी सोनाराला सोनाची पारख असते असं आपण म्हणतो, तसं बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील तुम्ही रत्न पारखी, जेवढी मोठी बैलं झाली, आता तुम्ही नावं सांगा तुमच्या मार्गदर्शनाखाली जी जी बैलं झाल्यात, म्हणजे लोकांना पण कळेल की बाबा पारख काय असती आणि बैल कशा प्रकारचं सिलेक्शन करायचं, जेणेकरून की भविष्यात ती बैलं पळणार आणि तुमचं नाव साता समुद्रापार घेऊन जातील.
जावेद बैला दिलेला पहिला सर्जा, पहिला पहिला ते सगळ्यात टॉपचा बैल.
पहिला. हां
त्याच्या आधी ही वायर बाब्या पळत होती, बुधाचा बाब्या आणि खरसुंडीकरा बसली वायर घेतलेली मनुष्यनं, ती टॉपला गाडी पळत होती.
हां हां.
एक वर्ष गाडी कोणाला गावली नव्हती,
एक वर्ष गाडी कोणालाच ती
मुंबईत गावली नाही आणि इथं घाटावी कोणाला गावली नाही, बिनजोडला कोणाला कुठंच गावली नाही गाडी.
घाटावर बिंजोडला पण ती गावली नाही.
परत हे वरून परत आता ह्यो खरसुंडीकराचा खोंड पळवत होतो मी, तो पक्ष्या.
आत्ताच तो गट पास झालाय आपले दादा सरकार, आपले Pandhari Phadke यांनी घेतलाय आता.
हा तो दादा सरकार तो बी आता मागल्या अड्ड्यात मीच एक नंबर केला होता आणि त्यानंतर जिंकलाय खोंड तो आता.
आत्ताच लगेच, आणि आत्ता जबरदस्त पळालाय तो.
हा हा वडगावच्या अड्ड्यात एक नंबर केला आणि मग खोंड इकलाय तो. अशी बैल लई विकली मी. वर्षाकाठी एक 50-60 बैल विकत होतो, चांगला बैल.
दादा, ज्या वेळेस आपण बैल घेतो, काय हो नेमकं एवढा बारकावा तुम्ही बघताय?
नाही, बैलाला थोडा इधरा बनाय पाहिजे.
कारण का आता आम्ही बैलगाडा हा हा
मग आपल्याला बैल असा साधा बैल चालतच नाही.
हा
बैल इधरा सलगरी म्हणते ती, म्हणजे टॉपला सलगर महाराष्ट्रात आणला आपण, म्हणजे अड्ड्या क्षेत्रात आपण आणलं सलगर.
होय.
सलगरचा पहिला बैल पळवणारी हीच आहेत.
सलगरचा पहिला कडणी.
तर मित्रांनो, ही सगळ्यात मेन आणि महत्वाची गोष्ट आहे की अख्ख्या महाराष्ट्रात पहिला जर बैल कोण सलगर घेऊन आले तर आपले हे संजय दादा, आणि ते पण कडणी.
हा, कडन कडन
सलगरच्या बाबतीत पहिल्यांदा काय लोकांची धारणा काय होती Bailgada Sharyat क्षेत्रातील?
बैल बैल इतरा राहतोय तो सलगरचा, त्या बैलाला माणूस धर काढत नाही, लय बैल येडा.
हा,
तो बैल घरी आणून 8 दिवस आपल्याला हातावर येत नाही बैल. मग त्याला हातावर येऊस तर आपण त्याला काय काय झोपायच्या ह्याच्या मार्गाला लागायचं नाही.
म्हणजे इद्रा लवकर तो काय सरळ होत नाही,
नाही नाही, मोकळीच आपण घेताना त्याला कासरा खंडा
मोकळीच असते ना तिथे.
आपल्या सवयीला
लावायचा.
त्याला काय ते झाला म्हणजे बसणं ते झाला ते तिथं राहणार,
लगे येत नाही ती.
त्याला कासरा नाही खंडा नाही जन्मल्यापासून ते
त्याला कांडा नाही, येसन नाही, काय नाही.
होय.
आपण पैसे द्यायचं, मग त्याला येसन कासरा खंडा मुरकी सगळं आपण करायचं.
हा, <laughs> मग त्यानंतर त्याला ट्रेनिंग द्यायचं, मार्गदर्शन द्यायचं, 2 महिने जातात.
हा, त्याला 2 महिने जाते. हा, आणि त्यात
आणि त्यातनं तुम्ही सगळ्यात पहिलं तयार केला होता सलगरी बैल.
सलगर सलगर
काय नाव होतं त्याचं दादा?
त्या सलगर पहिला तो जावेद बैल दिले सर्जाच आणि मनुष्याला दिलेली वायर वायर.
सर्जाच. वायर, वायर आणि सर्जा
त्याला नंतर कॅसेट मला
हा, तुला कॅशेट मागणं दिलं रे परत, तुला मागणं ह्याला कॅशेट लय बैल दिले मी.
हां नंतर एक नंबर मला क्षेत्रात त्यांनी जाणलं.
या क्षेत्रात, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये.
बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदा आम्हाला संजय ड्रायव्हर
संजय दादा, काय सांगाल आता? कारण का लय भरपूर लोक असतात गुलालासाठी, म्हणजे त्यांचं फार आयुष्य जातं. त्यांचं म्हणणं एकच असतं की मला बाबा मैदानात गुलाल पाहिजे, गुलाल महत्वाचा असतो. भरपूर जण या गुलालापासून वंचित असतात. काय सांगाल त्यांच्यासाठी?
अहो पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला आपला बैल किती नंबरचा पळतोय हे आपल्याला अंदाज पाहिजे. मग ह्या मोरला बैल बाबा ह्या बैला संग हे बैल गाठला तर गाडी पळल, आणि एक नंबरचा बैल गाठला आणि आपला कोण मापाचा नसला तर ती गाडी पळत नाही. गाडीला सगळा ताळजोळ सगळा साथ संग सारखा पाहिजे तेव्हा गाडी पळते.
आणि बैलाच्या तुम्ही ट्रेनिंगच्या बाबतीत काय म्हणाल की बाबा, जसं तुम्ही सांगितलं की सलगरी बैल घ्यायचा, खिल्लारी, काय काय जण म्हणतात खिल्लारी बैल, काय काय लोकांची
सलगरी म्हणजे खिल्लारच बैल आला, प्युअर प्युअर खिल्लार आला तो, धनगरी खिल्लार,
प्युअर खिल्लार,
धनगरी खिलार.
धनगरी खिल्लार प्युअर बैल आला.
काय काय जणांचं मत आहे की बाबा म्हैसुरी जातीची बैल चांगली पाळतात.
नाही, ज्याच्या त्याच्या नजरेचा खेळ आहे ह्यो. म्हैसुरीच्या बैलाचं आपल्याला अजिबात पटत नाही मुळात.
हा
मी आता 84 सालापासून गाडी आणतोय, बैल घेतोय, पळवतोय, विकतोय 84 सालापासून.
हा,
म्हैसूर बैल कधी दारात आणला नाही.
का हो दादा, काय त्याच्या मागचं कारण काय?
नाही आपल्याला ते त्याची गोडीच नाही त्या बैलाची. आपल्याला किती जरी बैल पळाला तरी त्या बैलाची गोडी नाही आपल्याला.
हा, कारण का महाराष्ट्रात पण भरपूर सारे अशी म्हैसुरी बैल आहेत, त्यांनी भरपूर नाव केलं.
नाही, ज्याच्या त्याची आवड राहते ना, जे त्याची आवड राहते.
हा, तुमच्या मते कुठल्या जातीचा बैल घ्यावा आणि तुमची आवड कुठल्या जातीची?
बैल धनगरी खिल्लार असला का नाही, बैल जास्त दिवस पळतो, टिकून पळतो. बैल जर आपण व्यवस्थित बैल पळवला तर जास्त जास्त दिवस टिकून पळतोय. आणि म्हैसूर बैलाचं कसं आहे, दर सोडवते हो, पळाला म्हणजे पळतोय आणि नाही म्हणजे नाही, असं बी आहे.
म्हणजे लॉंग टर्मचा जसं विचार आपण केला की बाबा बैल जास्त काळ पळू शकतो, तो आपला धनगरी खिलार,
हा. प्युअर धनगरी खिलार,
आता बघा की तुम्ही चालू झाल्यापासून कुठं म्हैसूर दिसतंय का तुम्हाला?
प्युअर धनगरी खिलार. नाही नाही नाही.
टिकून लय दिवस कोणता बैल पळतोय.
मागल्या वर्षभरात लय होतं.
धनगर खिलारच.
आज म्हैसूरीचं
आता तुम्ही वासरं पण
आता
बायलर कोण घेत आहे?
बघा, ही सगळी वासरं वासरं सगळी
आता ते मी आता तुम्ही म्हणताय ते बुधाचा बाब्या आणि मग आमच्या बसली नेलेली वायर, म्हणजे खरसुंडी या बारवाले बसली, मग ती वायर नेलेली प्युअर धनगरी खिलार, बाब्या बी धनगरी खिलार.
हा हा हम्म
अशी गाडी पळत होती की कुठल्या कडेने टाका, डावीला टाका, उजवीला टाका, कोणीकडे टाका, काय नाही तिला मध्ये टाका, गाडी कुठं मुंबईत 3 शर्ती करायचो.
हम्म
तिथनं याच क्षेत्र माऊलीला नदीत धुयाची बैल, तिथनं आड्याला जायचं, आड्यात बैल न्यायची, तर एक नंबर करायचं, मग घरी येत होतो आम्ही.
हम्म.
असली बैल आता एक तरी बैल त्या मापात आहे का?
नाही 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 नाही. त्या प्रकारातली
आता ही प्रत्येक जण आता ही माणूस म्हणतंय माझा असा काय नाही, त्या बैल एक तर त्या बैलाचा तोडच कोणी करू शकत नाही.
दादा हा,
जुनी बैल जी पळत होती, आताची बैल त्या जुन्या बैल एक ती बैल पळत नाही.
का हो, ह्याच्या मागचं कारण काय आहे दादा? का पळत नाहीत नेमकी?
नाही नाही, हे तर आता काय ते त्या आता कारण काय सांगू शकत नाही त्याचं, पण हे पहिल्या बैल एक ती बैल नाही, बैल जातीचा बैल राहिला नाही जास्त.
त्या बैलाचं ब्रीडच राहिलं नाही. पहिली माणसं जुनी किती मोठी होती, आता माणसं लहान लहान होत आली ते का
आणि पहिली माणसं परमानिक माणसं हो.
हा,
पहिला पैरा कसा व्हायचा, अड्ड्यात पैरा व्हायचा.
आल्यानंतर बैल अड्ड्यात आल्यानंतर
हा हा, इथं अड्ड्यात माझा आणि तुमचा पैरा झाला तर मोरल्या अड्ड्यात बैल पळायची. आता काय व्हायला लागले, संध्याकाळी पैरा झाला, म्हणजे संध्याकाळी 4 वाजता पैरा झाला की संध्याकाळी 11ला सांगते ती आमचा पैरा नाही, असं झालंय तर झाले सांगून पैरा फोडून मोकळे ती दुसऱ्या संग पळते ती, असं होतं ना.
पहिलं काय मोबाईल होता का काय होतं, कंटिन्यू गाड्या वर्ष वर्ष पळत होते,
शब्दाव माणसाच्या.
हां,
वर्ष वर्ष कंटिन्यू गाड्या पटत होत्या.
आता ती वायर बाबाची गाडी एक वर्ष तीच दोन्ही बैल पळत होती, त्याला
आता एक
एक वर्ष
एक वर्ष पैरा नाही फेरा नाही काय नाही, तीच गाडी.
कायम हीच गाडी पळायची.
आणि त्यात मध्ये आधी कवा तरी चिचणीचा शंकर असायचा, ते बी टॉपचा बैल होता शंकर.
तुम्हाला काय वाटतंय, कुठं वायदीच्या मुळे तर असा फरक पडत नसेल आजकाल पहिल्यापेक्षा?
वायदी 100% वायदीमुळे फरक. आणि काय गोरगरिबाचा राहिलेच नाही वायदीनं पळवते त्यामुळे. एखाद्याचा बैल चांगलं का आता खोंड यात अड्ड्यात गरिबाची खोंड बऱ्यापैकी पळते ती, पण वायदी देणे इतमान त्यांचे बैल कुजून राहिले
हा बरोबर. हम्म बरोबर.
जुन्या माणसांचं लक्ष राहतंय ना, वासरू कुठलं कोणाला घासतंय, कुठलं पळतंय, कुठलं कमी पळतंय, जास्त पळतंय, कुठलं पुढं पळेल.
असं झालंय. आता हीच वासूर आता फडक्याला दिलेलं, वायदीला पैसे नव्हतं म्हणून खोंड खोंड पळवली आम्ही चोराड्याच्या अड्ड्यात, चोराड्याच्या अड्ड्यात खोंड खोंड, मग त्याच्या जोडीचं इकलं, चोराड्याच्या अड्डा झाला की सकाळ उठून, मग ह्याचा पैरा झाला की लगेच वडगावला नेलं, एक नंबर केला ती बी इकलं.
हा, चोराड्याच्या अड्ड्यात. हा हा.
माणसांचा दिवस बी बदल, पण बैल मिळाला की
15 आणि 20 हजार वायदी मागते ते. अहो काय ते गरिबांना काय करायचं, ते बैल पळवायचा कसा?
जर 15 हजार
समजा तुम्ही 15,000 तुम्हाला दिलं, गाडी नोंदायची, ड्रायव्हरचं आलं, त्याच्या मागं पोर 20,000 रुपये खर्च झाला ह्यो. हा, आणि त्यात गट पास होईना तर त्यानं काय करायचं त्या गरिबानं?
ती बी गटपास होतोय का नाही, ती हो पुन्हा आणखीन म्हणतो गटपास झाला एकच एकच फेरा देणार मी.
हा, परत तो बैलवाला परत दुसरा फेरा बैल देत नाही, त्या गरिबानं करायचं काय? अशी लोकं झाली.
दादा, कुठं ना कुठं तरी अजून म्हणजे पैशाचा ज्या ज्या मोठ्या प्रमाणात पैसा या क्षेत्रामध्ये येतोय, कुठं ना कुठं तरी गरिबांची पण काय काय खोंड आहेत की बाबा त्यांना मोठ्या प्रमाणात रकमा भेटतात, त्याच्याविषयी
आणा आणा आणा, मोठ्या प्रमाणात आणा, गरिबाचं कुठेतरी वाईस जरा हे करा. हे तसं नाही,
आता काय झालंय माहिती आहे, म्हणजे ते खेळ राहिला नाही असं.
हे ते राहिलंच नाही.
म्हणजे आता ही कसं बिझनेस झाला का झालाय माणूस कसं बाबा आनंद काहीतरी कुठेतरी आपलं कष्ट काम करून ते कुठेतरी आपले विरंगुळा करायचा.
आनंद आनंद एक छंद आपला, हा छंद एक, हा
हा तसं नाहीच आता हे बिझनेसच झाला या.
बरोबर. कुठं ना कुठं तरी पैसा घुसल्यामुळं
अहो काय काय पैसा पैसा, अहो काय काय आता ह्या क्षेत्रात बरीच खोंड आहे ती.
पैसा तर गोष्ट काय चाललंय दुसरं सगळं चाललंय पैसा पैसा.
आता ते हातावल्या बोटावर सांगायचो की खोंड आहे ती, पण ते आता नावं कोणाची घ्यायची नाही, ते आपल्याला काय करायचं? अशी खोंड पळणारी आहे ती, पण ती खोंड पैरे मन कुजून राहिली ती.
पायऱ्या
नाही तर कोण कोणाला
हा, पुढे येणार
पैसे पुढे येईना झालेत. पण आता तुमच्या दावणीची जी छोटी छोटी खोंड तुम्ही म्हणला की आम्हाला पण पायऱ्याला प्रॉब्लेम येत होता, पण आम्ही खोंड खोंड घेऊन मैदान गाजवली.
गाजवल्या.
त्या मैदान गाजवल्यामुळे आता मोठे मोठे शेट असतात, त्यांचं लक्ष असतं या सगळ्या खोंडांवरती आणि त्या खोंडांना मोठ्या प्रमाणात रक्कम भेटते.
हा, बरोबर आहे की.
त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय, कुठं ना कुठं तरी शेतकऱ्याला आधार भेटतोय का?
मग आता याला आपल्याला वायदीला पैसे नसल्यामुळे खोंड खोंड घालावी लागली ना. मग गाडी काय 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 होईना, गट काढला आणि शिमीला मार खाल्ला, थोडक्यात पाऊस पडला, नाही तर ती थोडक्यात लागली असती गाडी, त्यात राहिली असती गाडी, पण ती पाऊस पडल्यामुळं मार खाल्ला गाडी शिमीला, थोडक्यात मार खाल्ला, थोडक्यात मार खाल्ला तर सकाळून एक ऐकलं
2 नंबरच्या फळीतली बैल बी कोण कोणाला देणार झाले.
दिना दिना
2 नंबरच्या पळीतली,
एक नंबरच्या फळीतली जरा तरी इकडे तिकडे त्यांचं शेवट एक नंबरला बैल पळतो तो कसा खालच्या बैलाला बैल दिल.
नाही देणार, पण ते 2 नंबरवाले बी
बरोबर.
2 नंबरवाली लय फुगून राहतील.
10 आणि 15 हजार वायदी मागते, ते काय बोलायचं आता?
2 नंबर मधली पळणारी पण मागतात
हा मागू द्या की, पण त्यांना बी त्यांच्या डोक्यात मग गाडी राहावी गुलाल करावा असं नाही ना.
हा, 10 आणि 15 हजार घे असं. आता गाडी बाबा ह्याच्या संग हे पैरा होऊन गाडी राहील ही आता डोक्यात माणसाच्या राहिलेलं नाही.
गाडी ठेवाय डोक्यात नाही, पैसे
पैसे काही असू दे आपल्याला,
पैसे काय काय
राव नाही तर नाही राव.
पैसेच आपल्याला बाकी काय नको. आता ड्रायव्हर की क्षेत्रात तुम्ही इतके वर्ष अनुभव आहे तुमचा, तुम्ही काय सांगाल जे नवीन ड्रायव्हर असतात त्यांना काय संदेश द्याल की बाबा काय कशा प्रकारचं तुम्ही सगळं हे करा, त्यामुळे तुमचं
नाही आता काय, आता पोरांनी काय संदेश द्यायचा आहे? पोरं ते त्यांच्या पद्धतीने आणते ते, त्यामुळं आपण काय सांगायचं त्यांना?
हे आत्ता वासरू तुम्ही घेऊन दिलंय, बघू शकता ह्याचं.
हां,
आता विजय मेडिकल आपले ते मामा वाची जुगलबंदी यांच्या दावणीला गेलंय, यानं पण आत्ता धुमाकूळ घातला, आत्ताच गटपास झाला, याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हा अण्णा, हा हा आज आता त्याचा पहिला अड्डा आहे.
हा
जेव्हा ह्याचा अजून 4-5 अड्डे होते का नाही तेव्हा ते मोठा धुमाकूळ घालणार, ते बारका नाही घालणार.
हा
एवढी गॅरंटी फुल आहे मला त्याची.
दादा काय सांगाल ह्याच्याविषयी, कुठनं घेतलेलं तुम्ही त्याला आणि कशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं?
ह्यो जतत आणला होता, जत्रतनं, जत्रत बारीक होतो.
जतमधनं. हा, जत्रत्न जत्रत्न. हा, आणि ह्याच्याकडे नेमकं काय बघून तुम्ही घेतलेलं ह्याला?
नाही नाही, हे ह्याला सगळं जे पाहिजे ती बैलाला आहे. भूज होती बैलाला, पाय पाहिजे म्हणजे अंग पाय सगळं, म्हणजे जे अंग जे आपल्याला पाहिजे ते राग सगळा त्याला, ते जे हावभाव आहे ते सगळं बैलाला असल्यामुळं बैल घेतला आपण.
हा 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 रग. आणि त्याच्यात जोडीला आज जो पळलेला त्यांचाच घरचा बैल नांद्या, नांद्याविषयी काय सांगाल? तो पण
ते बी ड्रायव्हर
नांद्या माझाच, नांद्या बी माझाच, मीच घेतला होता बैल, असाच बैल
तुमच्याकडनंच आहे. हा हा,
आम्ही नंद्या म्हणतो, ड्रायव्हर वरून नाव.
घेतला, वरून नाव होतं माझ्या पैसे त्याचं.
वरून वरून तुम्ही तुमच्याकडे वरून नाव होतं, पण आता दादांकडे नांद्या.
नाही नाही, आम्ही काय दोन्ही बी नंद्यावरून
काय नांद्या वरून इथं म्हणते ते, अजून काय नाही त्याचं काय नाही.
होय, त्याच्याविषयी काय सांगाल?
पण ते अण्णाला अण्णा म्हणलं, अण्णाने बैल बघितलं, अण्णाला म्हणलं ही बैल सगळ्या गाड्या मारतो, बैलांना सगळ्या गाड्या मारल्या त्यांनी, टॉपच्या टॉपच्या मार
टॉपच्या टॉपच्या.
जरा ड्रायव्हर होतो झोपत. ड्रायव्हर म्हणला अण्णा बैल घेतलाय, पण म्हणलं तुम्हाला काय डोक्याला लागणार नाही.
होय,
आता आमचं म्हणजे कसं ड्रायव्हर म्हणल तसं घेतलाय ना घेतलाय चला.
बैल घेतला. अण्णाला म्हणलं तुमच्या काय टकोरात बसायचं नाही बैल.
हा,
अण्णा परत त्या बैल आणला, तिसऱ्या दिवशीच एक नंबर केला बैलाचा.
घेतले घेतले तिसऱ्या दिवशी एक
हो, आदत
तिसऱ्या दिवशी
नंबर.
ती बी असा एक नंबर केला, गाडी खालीच निकाल ह्याला सुट्टीला सगळ्यात शेवट पडत होती.
आदतमध्ये एक नंबर केला
होय,
हो,
आणि निकालात सुट्टाच गेला निघून.
आता काय सांगाल आता एवढी म्हणजे जसं तुम्ही सांगितलं नंद्या बैल म्हणा, हा आत्ता पक्षा म्हणा, भरपूर सारे बैल तुमच्या हाताखालनं गेल्यात, काय सांगाल ही नजर कशी काय आहे तुमच्याकडे नेमकं, आम्हाला पण सिक्रेट कळू द्या.
नाही नाही नाही, तिकडे नजर म्हणजे काय ज्याच्या त्याच्या नजराचा खेळ असतोय, ज्याची त्याची पसंती वेगळी राहते.
देव कोणच आहे,
हा,
आता तुमची पसंती वेगळी, माझी पसंती वेगळी. माझी पसंती काय असेल ती तुम्हाला पास पडाय नाही, एखादी खराब बघितले एखादा तर तुम्हाला पास पडणार नाही.
पण जिथं तुम्ही हात ठेवताय तिथं तुमचं ते म्हणतो ना आपण परिस्पर्श, जिथं हात ठेवताय तिथं सोनच होतंय.
हा, सोनं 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 त्या नाही नाही, लय जणाचं, लय
भरपूर जणांचं म्हणजे तुम्ही केलं.
लय जणांचा
जणाचं
आणि कारण का आता आम्ही हा निस्वार्थी, आम्ही आता भरपूर ह्या दादांची पण आम्ही आता मुलाखत घेतली, त्यांनी तुमचंच नाव घेतलेलं, म्हणजे संजय दादा म्हणतील तीच पूर्व दिशा, ते म्हणतील तेच आम्ही करतो आणि आम्हाला यश भेटतंयच, सगळं क्रेडिट त्यांनी तुम्हाला
आणि निस्वार्थी.
नाही.
दिलंय दादा.
कसं आहे आता मी आपली घरचीच गाडी पळवली, आता समजा ही दोन्ही, आता कोणाला पैसे द्यायला लागत नाही, काय नाही, वायदे कोणाला द्यायचे का?
हा, नाही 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 नाही, बरोबर.
बैल आपला टॉपचा आहे आणि टॉप
अहो तुम्ही मला सांगा, आज आमचे पैसे वाचले किती? जर त्या ह्या वासराला आम्ही बऱ्याच जणांना बैल मागितलं, काय जण म्हणली 15 द्या, 20 द्या.
हा,
बरं मग म्हणलं आम्ही 15 आणि 20 दुसऱ्याला देण्यापेक्षा म्हटलं जाऊन द्या, आपली घरची आणू.
आणि बैल आपला शहाणा,
आणि शाना बैल आहे आमचं पळायचा, आज अंगाव घेऊन पळतो म्हणून म्हटलं चाल.
बैल त्याच्या जर मनात आलं तर ह्यांना अजून सगळ्या मारायच्या गाड्या.
होय,
फक्त बैलाला बैल लागला पाहिजे.
माझी गॅरंटी आहे त्या बैलाविषयी.
हीच पारखी नजर तुमची वेगळी आहे,
नाही बैलानं चांगल्या गाड्या मारतो, चांगला बैल पळाला.
नाही नाही,
जेणेकरून की तुम्हाला प्रत्येक मैदानात गुलाल भेटतोय, तुम्हाला यश भेटते दादा.
येस येस.
आणि एक सगळ्यात मेन महत्वाचा तुम्ही उपाय सांगितला, जर वायदी कुणाला द्यायची नसेल तर वायदीवरती हा जो पैशाचा बाजार झालाय त्याच्यावर जर कुठं ना कुठं तरी रोख पाहिजे असेल तर स्वतःचीच घरची गाडी
हा हा
काय
तुम्ही पळवा.
हा
होईल ते होईल,
हा, आणि हेच उपाय आहे याच्यावरती, बरोबर ना
होय.
पर्याय नाही. नाही तर काय आता आपल्यासारखं म्हणजे गाड्या घरच्या म्हणून नाही तर
दादा?
नाही, कसं होतंय, गरिबांचं ताप झाला ह्यो.
काय
बरोबर आहे. गरिबाची बैल जे अंधारात आहेत ते
गरिबी बी थांबत नाही ती.
अंधारात राहते.
गरीबाला बी कळलं पाहिजे ना आपण कुठपर्यंत आहे ती.
अंधारातच राहतात.
आपण जर तिथपर्यंत असलो तर आपण त्या क्षेत्रात उतरावं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ते
बिनकामाचा खर्च करून वेळ वाया घालून उपयोग नाही, वेळ वाया जातो.
वेळ वाया जातोय, पैसा जातोय, त्यात बैल बसला गटात तर ठीक आहे.
आणि ऐकत नाही, जो मोठ्या माणसाचं ऐकत नाही. ऐकलं पाहिजे ना बाबा, काय घ्यायचंय, कुठल्या बैलावर बैल घातला पाहिजे, काय नाही असं नाही.
बरोबर.
म्हणजे आता ती एवढं ती हीच नाही ना
मार्गदर्शन किंवा हा ज्यांचा खूप
मार्गदर्शन.
मार्गदर्शन पण असते.
मोठा अनुभव.
आणि काय होते नवीन मुलांचं काय होते बाबा, बांधाव बसायची पण आपली तयारी पाहिजे बा, म्हणजे बघितलं पाहिजे ना कुठली मैदानात
आता आता जी पोरं गाड्या हाणते ती, ह्यातला बैल दाबतोय का काय करतोय हे बी कळना पोरांनी.
बैल बैल असं नुसतं मैदानात येऊन उपयोग
हा
बैल जास्त पळतोय का दाबतोय का वाढतोय का वडतोय काय कळना, काय बघना ती पोरं सगळं.
नाही. बैल बैल असं पळताना पण बघायला लागतो बाबा कुठला बैल चांगला पळतोय, काय करतोय बाबा, आपल्या बैलाला कुठला बैल चालतोय, हे असं बघायला लागते.
एक किस्सा असा झाला होता,
आता आमच्या नंद्याचं पण असंच बरं व्हायचं. आम्ही नंतर नंतर आम्ही असं ड्रायव्हरने सांगितलं आम्हाला बाबा असा बैल शोधायचा तसा, मग त्यामुळे आम्ही आता आमच्या नद्याला कधीच मोठा पायरा नसतो. आम्ही फक्त नद्याला मोठा पायरा केला असेल तर फक्त पुसेगावलाच, पुसेगावला एकदा आणि पिस्टन एकदा, हे दोनच बैल आमच्या बैलावर मोठी पळाली, नाहीतर एक पण मोठा बैल आमच्या बैल पळवला नाही आम्ही.
नाही.
तरी पण आमचा बैल स्वतः
पण नंद
अहो बैल वर्षभर डावीनं झोपला नव्हता आम्ही.
लावतो, गाडी ओढून लावतोय
हा
त्या गोठीच्या अड्ड्यात नेला बैल, एकच खांदी आम्हाला पायऱ्याचा मिळाला.
रान बघितलं आम्ही चौघच होतो त्या दिवशी.
हा
रान बघितलं, रान 700 का 800 फूट रान बी लावणार जास्त वर चढ होता, माती पिवर.
हम्म हा हा हा
आता म्हणलं रान तर आता आपण तर म्हणलं बैल पडायला पाल्याला.
हा
आता म्हणलं कसं काय खालनं जाऊन बघून आला. आता म्हणलं काय आपली काय गॅरंटी लागत नाही इथे.
हा
ड्रायव्हर म्हणलं मी आहे, तुम्ही काय काळजी करू नका. बैल तिन्ही फेरा गाडी बांधून एक नंबर केला.
उलट्या खांदाव.
डावीला झोपून
आम्ही तिकडे नेल्यापासून आम्ही झोपलाच नव्हतो
डावीला झोपून.
आम्हाला माहित नव्हतं बैल आमच्या डावीने पळतोय ती.
ना.
मी पळवत होतो त्याला डावीनं, त्यामुळे मला विश्वास होता ना
होय.
अहो आम्ही एकदा गेलो ह्याला कुठलं ड्रायव्हर मैदान ती गजान ती हल्ली बघा आपण नाही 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 कॅन्सल केलं बघा चिचणीला.
माझ्यापाशी. बनपुरी. हा हा, चिचणी
ड्रायव्हरचं तुम्हाला सांगतो, चिचणीला गेलो आम्ही पळवायला, गट काढला आम्ही. तेव्हा गजा 2 दिवस सलग पळाला होता. तिसऱ्या दिवशी आमची गजाची गाडी पळाली, आमच्या गावचाच गजा संदीप पवार
हम्म
शिवतरच.
हम्म
सुधाकर पाटलांचा. तिथं गेलो आम्ही, गाडी गट काढला आम्ही आणि ती गाडी आमची अशी पळत होती कायम उलट्या खांडाव, म्हणजे बैल डावीनं घालायचा आणि बैल तो गजा उजवीनं घालून गट काढायचो.
उलट्या. होय.
गटाला आम्ही कुठे बी कट लागू गाडी नेली खाली, गट काढला, सीमेला नेली खाली, बैल आपला उजवीनं तो डावीनं बाहेर नाही.
हा
गाडी ह्याच्यावर तरटून बांधली ओढून.
हा
आणि आता ह्यांचं ह्यांना काय माहित असेल, खाली गेलो, मला म्हणजे गाडी सोड बायला, बैल लय पळणार गजा आता.
हा होय.
आणि तसंच झालं, बैलानं पळून नाही दिलं गजाला.
<laughs> होय.
म्हणजे असा काय त्यांचं ती अनुभव
म्हणजे अनुभव पण पाहिजे ड्रायव्हरांना.
अनुभव पाहिजे, अंदाज
काय
अनुभव अनुभव.
पाहिजे.
घेणं ते नव्हतं. आम्ही गाड्या आता कसं म्हणलं, गजा सलग 2 दिवस पळाला होता आणि शिमीला आता म्हणलं पळतो का नाही, दुसरा फेरा बैल बसला नव्हता.
आमचं नशीबच फक्त एवढं वाईट, आमच्या बैलाच्या पायाला नव्हतं लागायला पाहिजे, नाहीतर आम्ही आता महाराष्ट्रातली कुठली पण गाडी 100% आमच्या बैलानं म्हणजे
म्हणजे असा बैल चांगल्या ह्याच्यात शिरायला
हा
म्हणजे बैल आमचा म्हणजे मोठ्या पायऱ्या द्याला ना, आमच्या बैलाचा पाय थोडा क्रॅक झाला होता डाव्या पायात.
बैला पायाला लागलं बैला.
होय.
हा, तिथून आम्ही बैला जवळजवळ 3-3.5 महिने बसून काढले बैलानं.
हम्म हम्म.
नंतर पुन्हा म्हणजे आम्हाला बैल रुटीनला लावायला आम्हाला बराच वेळ गेला. आम्ही त्याच्यानंतर डायरेक्ट आमचा पहिला गुलाल सातेवाडीतच झाला. ते पण आम्हाला कुठंच बैल गाडी मारली होती
तवा
होय.
आम्ही सीमेला, शारदा पाटलांचं माऊली,
डायरेक्ट बैलानं पहिल्यांदाच बाहेर काढला.
हा, शारदा पाटील पुणे.
हा,
हा त्यांचा माऊली. आम्ही सोनू बापूंना फोन केला, सोनू बापू म्हणले चालते मी येतो बैल घेऊन. म्हणजे निस्वार्थी माणूस तो एक आम्हाला, त्या माणसाने आम्हाला पायऱ्याला कधीच आम्हाला नाही म्हणलं नाही आजपर्यंत,
कवाच नाही म्हणत नाही.
होय.
एकमेव माणूस.
घरच्या घरात आपलं ह्यो बैल घाला त्यो बैल घाला, वासराला बी सारखं सांगणं असतं, ही बैल घाला ती बैल घाला,
आज पण त्या वासराला तीच पायरा करणार होतं, पण आम्हीच म्हणलं थांबा घरची गाडी बघून होतो, नाहीतर तेच आज पण पायरा वासराला पायरा तेच करणार होतो.
हा.
आड्यात आपले एकदा इदरा बैल कोणी पळवलं नाही आणि आताची पोरं तरी थांबणारच नाहीत
होय.
थांबणार नाही.
हे इदऱ्या बैलाला.
अनुभव काय असतो तो आपल्याला आता पाहायला भेटतोय, कारण का इतक्या वर्षाचं म्हणजे त्यांचं बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं योगदान, त्यांची पारखी नजर.
अहो, आम्हाला तर लय मोठा अनुभव, आम्ही सारखं त्यामुळं
आता माझ्या बराबरची आता कडेगावचा शिवा, झऱ्याचा तान्या, काल्या संभाबा, हा ह्या रेंजमधली आमची गँग.
हा संभा आबा, हा वायचे आपले डोंगरे आबा आबा.
हा ती आमची गँग मधली आली. आता ही बाकीची, आता ही पोर आहे ती बारकी, आता त्यांच्यात कुठं आपला मेळ लागत नाही, पण आपलं कवा तरी आहोत तुम्ही गाडी जास्त आणत नाही आता.
आम्ही जास्त परत करणार. वय झालंय, कुठं बैल थांबत नाहीत, जागा नाहीत, पहिल्यासारख्या पटांगणा नाही, ती कुठं लागा
बरोबर
आणि
लागली
बरोबर बरोबर.
पहिलं मैदान होती
बैलाला. आम्हाला कसं आहे, ही मागं जरी उभं राहिलं ना तरी बस, बैल लय भेटतो, बैलाला
तरी बास, एवढे मोठा आधारस्तंभ आहे आपल्याला.
नाही नाही ते बैलाला माहित आहे, मी मागं असलो तर बैलाला कळलं
बैल भेटतो बी लय. बैल आत्ता ड्रायव्हर पुढे उठून जाऊ दे, बैल वावभर मागं सरणार आणि
हा
नाही. बैला भ्या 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 पाहिजे जनावरला मनात बी.
आमच्या वरावर पळत येणार बैल.
बरोबर.
उगाच
शिकवण महत्वाची चांगली शिकवण ड्रायव्हरची.
शेवटचं दादा मी तुम्हाला आता विचारतो, बैलगाड्या शर्यत क्षेत्रामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर ज्यांना यश पाहिजे त्यांनी काय करावं एवढं सांगा आता.
काय माहित आहे का, कोणाला बी आपल्याला बैल बाबा आपला बैल किती पळतोय, कोणाला कोणाला यश पाहिजे बाबा, गुलालासाठी प्रत्येक जण असते.
बरोबर.
आपला बैल 1 नंबरच्या रेंजमध्ये पळतोय का 2 नंबरच्या रेंजमध्ये पळतोय, 2 नंबरच्या रेंजमध्ये बैल कुठल्या पद्धतीने पळतोय त्या पद्धतीचा बैल घालणे 1 नंबरच्या गतीत, पण बैल धडका घालणे आतला
हा हा हा. हम्म
बैल धडका घाला तुम्ही माहिती बैल ध्यान ठेवून कुठला बैल पळतोय तेव्हा तुम्ही गुलाला राहणार 100%.
हम्म.
जेव्हा तुम्ही मोठ्या गाड्या माराल
आणि तुम्ही एक नंबरचा बैल तुम्ही मोठा गाडी मारायचा असाल तर
हा
2 नंबरचा बैलच घालायचा, तेव्हाच तुम्हाला किंमत आहे.
2 नंबरचा बैल घालूनच गाडी मिळली पाहिजे,
किंमत बरोबर.
नाहीतर तुम्ही 1 नंबरचा बैल घालून तुम्ही गाड्या मारून काय येत नाही.
कोण बी करतंय आज लाख रुपये दिले कोण बी पळालं एक नंबर करत, त्याला काय किंमत आहे?
आता ह्याला 50,000 वायद्याची त्यो घाला, त्याला 40,000 वायद्या ती घाला, काय त्यात राहिलंच नाही, चवच राहील नाही अड्ड्यात.
खालच्यातला बैल घाला आणि तुमची धमक किती आहे ते तुम्ही
हा ती दाखवा,
हा
मैदानात दाखवा.
तेव्हा त्याला खरंच येते.
दाखवा.
थोडक्यात तुमचं सांगायचं मत हे.
हो बरोबर आहे.
तर बघू शकता एवढा अनुभवी व्यक्तिमत्व आणि इतकं मार्गदर्शन म्हणजे इतकं बारकाव्याचं दादांकडनं आपल्याला भेटलंय. खरंच
आम्ही तर कटाळा, आम्ही कोणाला बैल मागत नाही त्यासाठी आता.
खरंच खूप मोलाचं आहे आणि महत्वाचं आहे. सगळ्यांनी ही मुलाखत बघा आणि दादांनी सांगितले त्या प्रकारे जर तुम्ही राहिला तर कायमच तुम्ही मैदानात गुलालात राहाल आणि ज्यांना गुलालाची अपेक्षा आहे त्यांना पण गुलाल त्याच्यामध्ये भेटेल.
हो, अवश्य.
खर्च वाचतोय, पैसे वाचतात, कोणाला आपलं वायदी द्यायला नको, काय नको, बैल सगळ्यांचीच पळतात.
बैलच
आता तुम्ही दडका बैल असला समजा, त्याला बैलाला पैसे द्यायला लागते का तुम्हाला? नाही.
मग त्याला बी गरज तेवढीच आहे ना.
त्या त्या माणसाला बी गरज आहे, तुम्हाला बी गरज आहे. असा बैल बघायचा, बसून बघा तुम्ही, एक गांधा अड्डा करू नका, नुसतं बसून बघा बैल कुठला पळतोय, काय करतोय. आणि त्यात बैलासंग घालून अडकून तुम्ही गाडीत गाडी घाला की ती गाडी मारू शकताय तुम्ही.
बरोबर बरोबर दादा.
असा अंदाज बांधा की तुम्ही.
हे यशाचं सूत्र दादांनी सांगितलंय म्हणून सगळ्यांनी हे बघा आणि अंमलात आणा आणि कायमच तुम्ही यश या क्षेत्रामध्ये मिळवू शकतो. दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा किमती वेळ दिला आणि ही सगळी एकदम सिक्रेट माहिती तुम्ही सांगितली आणि हेच लोक म्हणजे उपयोग करतील आणि यश यश त्यांना भेटेल हीच अपेक्षा करतो आणि तुम्हाला सेमीफायनलसाठी खूप खूप शुभेच्छा देतो दादा, धन्यवाद.
नाही बरं.